GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Satara जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली असून चारित्र्याच्या संशयावरून लोखंडी रॉड डोक्यात घालून पत्नीची हत्या केली. पत्नीला संपवल्यानंतर पती थेट पोलीस ठाण्यात हजर झालाय. महात्मा ज्योतिबा फुले यांचे जन्मगाव असलेला कटगुण, तालुका खटाव येथे बुधवारी दुपारी ही घटना घडली आहे. पिंकी विनोद जाधव, वय 21 वर्ष असं मृत विवाहितेचं नाव असून तिच्या खून प्रकरणी पोलिसांनी पती विनोद विजय जाधव, वय 26 याला अटक केली आहे. या दाम्पत्याला 3 मुलं असून ती आता आईविना पोरकी झाली. मिळालेल्या माहितीनुसार खटाव तालुक्यातील कटगुण गावातील गोसावी वस्ती इथं जाधव दाम्पत्य वास्तव्यास होतं. बुधवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास चारित्र्याच्या संशयावरून विनोद याचा पत्नीशी वाद झाला. वाद चिघळत गेल्याने विनोदने रागाच्या भरात लोखंडी रॉड उचलून पत्नीच्या डोक्यात घातला. घाव वर्मी बसल्याने पत्नी पिंकी ही जागीच गतप्राण झाली. पिंकी रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडल्यानंतर विनोद काही वेळ घरातच थांबला. नंतर तो स्वतःहून पुसेगाव पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांसमोर त्याने पत्नीच्या हत्येची कबुली दिली. ती माहिती ऐकून पुसेगाव पोलीसही हादरून गेलेत. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला. पत्नीच्या खून प्रकरणी पोलिसांनी विनोद जाधव याला अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण पुढील तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.